Rahaupdatenews.
मिशन 500 तर्फे 3 दिवसीय शिवजन्मोत्सव सोहळ्याचे नियोजन. दरवर्षाप्रमाणे मिशन 500 लिटर जलसाठा पाचपाटील टीम विधायक पद्धतीने शिवजयंती साजरी करत आहे. मागच्या वर्षी 3 छत्रपती या 3 दिवसीय सोहळ्याला उपस्थित होते. त्याच्या मागच्या वर्षी भारताचे जलपुरुष मॅगसेसे आणि स्टॉकहोम वॉटर पुरस्काराने सन्मानित डॉक्टर राजेंद्र सिंग या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावर्षी शेतकरी सन्मान सोहळा प्रमुख अतिथी म्हणून मॅगसेसे पुरस्कार विजेते, पद्मश्री पुरस्कार ज्यांना प्राप्त झालाय असे डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे, अशी माहिती मिशन 500 कोटी लिटर जलसाठा पाचपाटील टीमचे संकल्पक डॉक्टर उज्वलकुमार चव्हाण यांनी दिली. त्यावेळेस सर्व पाचपाटील देखील उपस्थित होते. बघा डॉक्टर उज्वलकुमार चव्हाण काय म्हणाले.
मी डॉक्टर उज्ज्वलकुमार चव्हाण. मिशन 500 कोटी लिटर जलसाठा अंतर्गत दरवर्षी आपण शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करतो. ते शिवजयंती एका दिवसाची साजरी न करता 3 दिवस आपण सोहळा साजरा करत असतो. तर याही वर्षी 3 दिवस शिवजन्मोत्सव सोहळा आपण साजरा करणार आहे. तर त्याच्या तारखा 17, 18 आणि 19 फेब्रुवारी 2024 अशा असतील. 17 तारखेला स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन या विषयावर भरत आंधळे, अप्पर आयुक्त, आयकर विभाग, मुंबई यांचं व्याख्यान आहे. आंधळे साहेब भरत माझे बॅचमेट आहेत आणि तरुणाईमध्ये त्यांचं खूप आकर्षण आहे. तर त्यांचा जो जीवन प्रवास आहे तर ते उलगडून सांगतील. आणि त्या दिवशी स्टाफ सिलेक्शन कमिशन आणि बँकिंग एक्झाम्स याबद्दल पुढची तयारी कशी करायची आणि इथे एक केंद्र कसं सुरू करता येईल या दृष्टिकोनातून उद्घाटन करणार आहे. 18 तारखेला आपला जो मुख्य कार्यक्रम असतो दरवर्षीचा, शेतकरी सन्मान सोहळा. मागच्या वर्षी 62 गावांमध्ये मिशन 500 कोटी लिटर जलसाठा अंतर्गत जलसंधारणाचे काम झाले. तर त्या प्रत्येक गावामध्ये ज्या गावप्रमुखांनी त्या गावाला नेतृत्व दिलं त्या गावप्रमुखांचा सन्मान आपण दरवर्षी करत असतो. यावर्षी सन्मान करणारे जे आहेत तर ते मॅगसेसे आणि पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे हे उपस्थित असणार आहे आणि त्यांच्या हस्ते गावप्रमुखांचा सन्मान आयोजित असणार आहे. हा कार्यक्रम राजपूत मंगल कार्यालय येथे दुपारी 2 ते 5 या कालावधीमध्ये होईल. हा आतापर्यंत आपण फक्त आमंत्रितांसाठी मागच्या वर्षीपर्यंत कार्यक्रम असायचा. यावर्षीचा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असेल. तर सर्व पत्रकार बंधूंना आणि सर्व 40 गावातल्या नागरिकांनाही सहर्ष आमंत्रण देत आहोत. तिसऱ्या दिवशी मिशन टॅलेंट सर्च ही आपण एक परीक्षा घेतली. त्या अंतर्गत 1054 मुलं चाळीसगाव तालुक्यातून या परीक्षेला बसले. त्यापैकी 489 मुलांचं निवड करण्यात आली. या मुलांना एक महिन्यासाठी पुणे येथे संगणक, robotics, cyber security, spoken English, इंग्रजी बोलणे या विषयांमध्ये मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यांची राहण्या खाण्याची आणि शिकवण्याची सोय PA Inamdar institute university यांच्यामार्फत करणार आहे. तर त्या युनिव्हर्सिटीच्या संचालिका समरीन शेख या उपस्थित असणार आहे आणि त्या मार्गदर्शन करतील. आणि त्यासोबत उमा माने या मी पालक म्हणून कसा घडू या विषयावर मार्गदर्शन करणार आहे. तर सर्व पालकांना, सर्व मुलांना या कार्यक्रमाचं आयोजन आमंत्रण देण्यात येत आहे. आणि चांगली तरुणाई घडावी, उद्याचे नागरिक सुजाण असे घडावेत या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. मिशन 500 कोटी लिटर जलसाठा विधायक पद्धतीने शिवजयंती साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत. हाही कार्यक्रम 1 ते 5 या दरम्यान राजपूत मंगल कार्यालय येथे 19 फेब्रुवारी रोजी होणार आहे. पहिल्या दिवशीचा कार्यक्रम मोठा कॉलेज या इथे करण्याचा आयोजनाचा मानस आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.